nagpur एकेकाळी ग्रीन सिटी म्हणून ओळखलं जात असे, पण 2014 पासून विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात झाडं तोडण्यात आली आहे. शहरातील हिरवळ नाहीशी झाली असून सर्वत्र कॉन्क्रीटची जंगल तयार झाली आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. तर आता जनता अशा भ्रष्ट प्रशासनाविरुद्ध आंदोलनाचा मार्ग स्वीकारत आहे, अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली.
एक काळ असा होता की nagpur शहर हे ग्रीन सिटी म्हणून ओळखलं जात होतं. ऑरेंज सिटी तर आम्हाला आहेच नाव, पण त्याच्यापेक्षा ग्रीन सिटी म्हणून आमच्या नागपूरनी नेहमी देशपातळीवर नेहमी एक नंबरचे पारितोषिक घेतलेलं होतं. पण 2014पासून या नागपूरच्या हिरवळ संपवण्याचं काम विकासाच्या नावाने या nagpur शहरामध्ये झालं. नागपूरची ग्रीनरी संपली, nagpur हे सिमेंटचं शहर झालं आणि नागपूरच्या जनतेला आता सिमेंटचे रस्ते नकोत यासाठी मोर्चा काढावा लागतात सामान्य लोकांना, राजकीय लोकांना नाही, सामान्य लोकांना. आता डिवायडरवर लावलेली झाडं ही का गायब होतात? कारण की पुन्हा झाडं लावायला पैसे भेटतात. म्हणजे लूट जे प्रशासकीय व्यवस्थेमध्ये चाललेली आहे सरकारची, सरकार आणि प्रशासक याच्या माध्यमातून जनतेच्या पैशाची लूट करायची जी एक पद्धत झालेली आहे त्या पद्धतीचा हा प्रकार आहे. अज्ञातनं नाही, यांनीच का ते कापलेली आहे आणि पुन्हा आता झाडं लावायसाठी पुन्हा पैसे देणार.
तर यावेळी त्यांनी सांगितलं की लवकरच काँग्रेसला राज्यात नवीन प्रदेशाध्यक्ष मिळेल. पटोले यांनी स्वतः सांगितलं की मी दिल्लीला गेलो आहे आणि हायकमांडला लवकरात लवकर प्रदेशाध्यक्षाची नियुक्ती करण्याची विनंती केली आहे. या विषयावर लवकरच निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पक्षातील संघटनात्मक कामाला गती मिळेल, असं पटोले म्हणाले.
हमारी कोशिश है, हमने बोल के आया अभी भी कि जल्दी हाईकमांड निर्णय ले, इस तरह से हमने हाईकमांड से बात करके आए.